Jalna जिल्ह्यातील अंबड शहरामध्ये सोमवारी जवळपास 11 कोटी रुपयांचे विविध विकास कामाचं उद्घाटन आमदार नारायण कुचे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे.
केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि आमदार नारायण कुचे यांच्या विशेष प्रयत्नातून महाराणा प्रताप हनुमान मंदिर सभामंडप बांधकाम करणे, Jalna बीड रोड ते वॉटर फिल्टर पर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम करणे, निळकंठेश्वर महादेव मंदिर सभामंडप बांधकाम करणे, करवा कॉम्प्लेक्स ते सेवा क्रिटिकल हॉस्पिटल मार्ग जयहिंद ॲक्वापर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम करणे, समद बागवान यांचे घर ते अमोल बुर्ले यांच्या घरापर्यंत पाईप नाली बांधकाम आणि सिमेंट रस्ता बांधकाम करणे, राजेश माने यांचे घर ते रमाकांत कांबळे यांच्या घरापर्यंत नाली बांधकाम करणे, शिवाजी देवडे यांच्या घरापासून ते विठ्ठल रुक्माई मंदिरापर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम करणे, पाचोड रस्त्यावरील घोगरे यांचे घर ते जुनी गॅस एजन्सी ते चाळक यांच्या घरापर्यंत स्ट्रीट वॉटर नाली बांधकाम करणे, प्रभाग क्रमांक 1 मध्ये शेजूळ यांचे घर ते संतोष पवार यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम करणे, भीमराव खरात यांच्या घरापासून ते दत्ता खरात यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम करणे, श्रीकृष्ण नगर ते प्रल्हाद इम्पोरिया टाउनशिप पर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम करणे, पाचोड रस्ता ते उपविभागीय कार्यालय पर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम करणे, गोशाळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेट पर्यंत स्ट्रोम वॉटर नाली बांधकाम करणे, भालगाव रस्ता ते पुंडवस्तीपर्यंत रस्त्याचे मजबूतीकरण आणि खडीकरण करणे, गुडेनगरमधील मम्मादेवी मंदिरासमोर सभामंडप बांधकाम करणे, कौंदी बारवपासून ते संत सावता महाराज मंदिरापर्यंत RCC नाली बांधकाम करणे, युसुफ मणियार यांच्या गल्लीमध्ये सिमेंट रस्ता बांधकाम करणे, मार्डी रोडवरील माता तुळजाभवानी मंदिरासमोर सभामंडप बांधकाम करणे, बाबरनगर या ठिकाणी मारुती मंदिरासमोर सभामंडप बांधकाम करणे, सुरेश भावले यांचे घर ते काळे यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम करणे, डॉक्टर वडगावकर हॉस्पिटल ते अण्णाभाऊ साठे पुतळ्यापर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम करणे, प्रभाग क्रमांक 2 मध्ये निळकंठेश्वर महादेव मंदिरासमोर सभामंडप बांधकाम करणे, महावीर चौक ते महात्मा फुले चौकापर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम करणे, मारवाडी स्मशानभूमी सुशोभीकरण करणे अशा एकूण 11 कोटी 4 लक्ष रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार नारायण कुचे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी मार्डी रोडवरील तुळजाभवानी मंदिर सभागृह उद्घाटन करताना आमदार कुचे यांनी आपण तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्यानंतर पुन्हा 11 लाख रुपये तुळजाभवानी मंदिरासाठी निधी देणार असल्याचे संस्थानचे अध्यक्ष अशोक खरात यांना आश्वासन दिले आहे. यावेळी उपस्थित दीपक सिंह ठाकूर, रमेश शहाणे, औदुंबर बागडे, सुरेश गुडे, सौरभ कुलकर्णी, प्रदीप पवार, डॉक्टर नंदकिशोर पिंगळे, पांडुरंग शिंदे, विठ्ठल सिंग राणा, संदीप खरात, फेरोज शेख, बाळू खरात, धर्मराज बाबर, नसीर बागबान, विष्णू पुंड, बाळासाहेब तायडे, बाळू शहाणे, सुनील बिडे, सुनील खानचंदानी, राजू सावंत, नरेश बुंदेलखंडे, युसुफ मणियार, प्रकाश शेळके, सचिन राठोड, सुरेश भावले, अशोक खरात, बाबूराव खरात, सत्यभान खरात, लक्ष्मण पेदे, रामेश्वर खरात, धनराज ठाकूर, काकासाहेब गायकवाड, बळीराम कोरडे, जितेंद्र परदेशी, अनीस सय्यद यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक खरात, NTV news Marathi, Ambad, Jalna.